Vitthal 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 Vitthal.
आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा.
हाती उपदेश नका करू नाश.
आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा.
हाती उपदेश नका करू नाश आयुष्याचा.
सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुले चित्त शुद्ध करा.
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 हितते करावे देवाचे चित्त, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू प्रथम नमन.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया ठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा,
करुणा
नमो सद्गुरु तुकिया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. जयांचे केले स्मरण सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारून आता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला अभंग या भागवत धर्माचे कळस म्हणून शोभणारे असे श्री संत श्रेष्ठ जगद्गुरु वंदनीय तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा अभंग असून सर्वांच्या पाठांतरातील आहे. विठ्ठल विठ्ठल. माझ्या कीर्तनाला आरंभ करण्याआधी सर्वांचं परिहार केलं महत्वाचं आहे. त्यामुळे या श्री Harikirtan Prabodhiniचे आमचे आदरणीय श्री दीपक महाराज जेवणे यांचा मी आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच मला या आळंदी या पवित्र भूमीमध्ये मला कीर्तन करण्याची संधी मिळाली. आणि तसेच मृदुंगाचार्य, पेटीवादक, गायनाचार्य आणि विना श्रावणी दिदी आणि येथे जमलेले प्रमुख पाहुणे यांच्या चरणी मी नतमस्तक होतो आणि माझ्या कीर्तनाला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. आता तरी पुढे उपदेश नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन एकविध, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुले चित्त शुद्ध करा. तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुले चित्त शुद्ध करा. विठ्ठल विठ्ठल. आता यापुढे सर्वांचा हाच उद्देश आहे की आपल्या आयुष्याचा नाश करू नका. मी सर्वांच्या पायावर डोके ठेवून विनंती करतो की आपले चित्त शुद्ध करा. देवाचे चिंतन करण्यातच आपले सर्वांचे हित आहे. आपले मन एकवीत करून देवाची भक्ती करा. आता आपणास फार काही शिकवीत नाही, पण आपला लाभ होईल असाच व्यापार म्हणजे व्यवहार करा. हो, हा होता अभंगाचा सोपा आणि सरळ भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. संतांचे सहज बोलणे हे सुद्धा प्रापंचिक जीवनाला हितोपदेश करणारे असते. संत जे सांगतात त्यात कोणाचीही अहित नसते. मानवी जीवन अधिक सुखमय आणि निरामय कसे होईल याचा अभ्यास संतांनी सतत केला आहे. शिक्षणाने मनुष्य केवळ शिक्षित होतो. जास्त शिकला तर आपण त्याला सुशिक्षित म्हणतो, पण सुशिक्षित कोणाला म्हणावे? ज्याच्याकडे शिक्षणासोबत संस्काराची जोड असेल त्याला सुशिक्षित म्हणावे. बाकीचे सर्वजण साक्षर म्हणजे लिहिता वाचता येणारे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. ही कर्मयोगांची आणि कर्मवीरांची भूमी आहे. तुकोबारायांचा गाथा याच या भागवत धर्म मंदिराचा कळस आहे. शतके लोटली पण हा कळस पुन्हा पावसाळ्याला आणि वादळ वाऱ्याला उरून राहिला आहे. तुकोबारायांनी प्रेम भक्ती शिकवली, नामस्मरणाची उपासना शिकवली, प्रपंच कसा करता येईल, परमार्थ कसा करता येईल हेही त्यांनी शिकवले. म्हणूनच तुकोबाराय म्हणतात, संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळी. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळी.
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा.
संसारी असावे स्वाधीन असावे, भजन करावे वेळोवेळी.
संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा.
संतांनी आत्मकल्याणाची चिंता केली नाही, कारण त्यांना संपूर्ण प्राणी मात्रांची चिंता होती. कळवळा होता सन्मार्ग सोडून विनाकारण कुमार्गाला जाणारे आणि आपलं हित न जाणणाऱ्याला, अज्ञानी जणांना त्यांनी सतत उपदेश केलेला आहे की बाबांनो, तो उपदेश काय आहे? अभंगाचे पहिले चरण. आता तरी
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
मी पांडवांना सुईच्या टोकावर राहील एवढी सुद्धा जमीन देणार नाही, असे दुर्योधनाने शिष्टाई करण्यासाठी आलेले श्री भगवान श्रीकृष्णाला सांगितले आणि परोपरीने सावधान केले आणि समजवण्याचा प्रयत्न केला. उलट त्यांनी भगवंतांचं ऐकले नाही आणि भगवंतांनाच बंदिवासात टाकण्याचा प्रयत्न केला. आपणही समोरच्या माणसाला चांगला उपदेश करतो, पण तो त्यापासून काहीच बोध घेत नाही. आपण विनाकारण आपल्याच रक्त आटवतो. तसेच उपदेशो ही मूर्खानां प्रकोपाय न शांतते पवपान भुजन्नागाड केवल विषवर्धन. मूर्ख माणसाला आपण चांगला उपदेश करतो, पण तो शांत मनाने ऐकून घेत नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, किती करशील संसार नरदेह मातीला जाणार, किती करशील संसार नरदेह मातीला जाणार. चांदी सोनं पैशाचा गाठोड जाग्यावरच राहणार, पण नरदेह मातीला जाणार.
शेतीवाली पकडा मारी, धन दुसऱ्याचं होणार, पण नरदेह मातीला जाणार.
घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतो ठाई ठाई रे. हात लावून नशिबाला तू रडतो ठाई ठाई रे. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
तू म्हणशील पोरा झालं, हे इथंच राहील सार.
साया इथंच राहावे सार.
तू म्हणशील घर झालं, हे इथंच राहील सार.
सार इथंच राहावे सार.
मेल्यानंतर गड्या माणसा कवा बाहेर भर. मेल्यानंतर तुझे माणसा कवा बाहेर भर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. नशिबाला हात लावून तू रडतो ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी.
आपण सापाला किती जरी दूध पाजले तरी त्याचे विषातच रूपांतर होते. एकदा एक माकड झाडाच्या फांदीवर भिजत बसले होते. जवळच एक चिमणीचे घरटे होती. ती चिमणी म्हणाली, अरे माकडा, तू जर आज घर बांधले असते तर असं भिजला नसतास. माकडाला तिचा उद्देश आवडला नाही. माकडाने चिमणीचे घरटेच तोडून मोडून टाकले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बुद्धिहीन उपदेश ती देवी मूर्ती. बुद्धिहीन म्हणजे कोण? ज्याला सारासार विवेक बुद्धी नाही असा मनुष्य. सार म्हणजे काय? या जगात केवळ भगवंतांचेच नाम हे सार आहे. असार म्हणजे काय? या जगात केवळ भगवंतांचेच नाम हे सार आहे. विठ्ठल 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 विठ्ठल.
आधी आचरण चालले पाहिजे, आधी केले मग सांगितले. भगवान बुद्ध एका वाळूतून जात असताना त्यांना अचानक भीतीदायक आवाज आला, हे तापसा, तू आहे तिथेच थांब. भगवान बुद्ध निर्भयाने म्हणाले, अरे मी तर केव्हाच थांबलेलो आहे, पण तू केव्हा थांबला? विठ्ठल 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 विठ्ठल. चोराच्या अंगुलीमालाचे त्यांच्या चरणी लागले आणि भगवंतांनी त्यांना शांती व अहिंसा तत्वाचा बोध केला. विठ्ठल विठ्ठल. मी माझ्या सेवेला पूर्णविराम देतो आणि माझे काही चुकले असेल तर तुम्ही माफ करा आणि मला इथं व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली त्यामुळे दीपक महाराज जेवणे तसेच संचालक यांच्याही चरणी मी नतमस्तक होतो आणि माझी कीर्तन सेवा संपवतो.
जय विठ्ठल.